नमस्कार शेतकऱ्यांच्या वाघांनो, कसे आहात? मजेत आहात ना? तर मंडळी, आमच्याकडं पाणी भरपूर चालू आहे पहा. आता या पाण्यामुळं शेतात काही काम सुचून नाही राहिलं, पण मग काम नसलं बी तर पण खायला लागतंच ना. तर मंडळी, काल आप्पे बनवले होते, तर तुमची खूप वाट पाहिली मी, आप्पे खायला यासन, आता यासन, मग यासन. पण मग आता कदरून कदरून मी घेतलं जेवण. पण मग आज आता पुन्हा दुसऱ्या दिवशी नवीन आयटम बनवला. आता शेतात काही काम नाही त्याच्या. मंडळी, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ते बेलचं आयकॉन बटन क्लिक करा. तर मंडळी, मी दाखवतो तुम्हाला आज काय आयटम बनवला तर. तर मंडळी, हे पहा आता हे काय बनवलं. आता हे बट्ट्याचं भांडं आहे पहा, भाजेल बट्टे केल्यापेक्षा हे पहा मंडळी, आता हे अंग भाजले काही, आता हे काही असे राहिले ते असे उपमा करून द्यायचे. म्हणजे शेगडी आहे आणि पाऊस चालू असल्यामुळं आता गावऱ्या वल्ल्या झाल्या, नाही तर भाजेल बट्टे याच्यापेक्षा चांगल्या लागत्या. त्याच्यामुळे हे भांडं आहे आणि आता हे असे अंग भाजून घेतले की चांगल्या होत्या. इकडे हे वरण बनवून ठेवलं पहा, चांगली तर्री आहे. हे आंबे कापून ठेवले तोंडी लावायला. तर मंडळी, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग येसन ना मंडळी बट्ट्या खायला. नमस्कार शेतकऱ्यांच्या वाघांनो, कसे आहात? मजेत आहात ना? तर मंडळी, आमच्याकडं पाणी भरपूर चालू आहे पहा. आता या पाण्यामुळं शेतात काही काम सुचून नाही राहिलं, पण मग काम नसलं बी तर पण खायला लागतंच ना. तर मंडळी, काल आप्पे बनवले होते, तर तुमची खूप वाट पाहिली मी, आप्पे खायला यासन, आता यासन, मग यासन. पण मग आता कदरून कदरून मी घेतलं जेवण. पण मग आज आता पुन्हा दुसऱ्या दिवशी नवीन आयटम बनवला. आता शेतात काही काम नाही त्याच्या. मंडळी, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ते बेलचं आयकॉन बटन क्लिक करा. तर मंडळी, मी दाखवतो तुम्हाला आज काय आयटम बनवला तर. तर मंडळी, हे पहा आता हे काय बनवलं. आता हे बट्ट्याचं भांडं आहे पहा, भाजेल बट्टे केल्यापेक्षा हे पहा मंडळी, आता हे अंग भाजले काही, आता हे काही असे राहिले ते असे उपमा करून द्यायचे. म्हणजे शेगडी आहे आणि पाऊस चालू असल्यामुळं आता गावऱ्या वल्ल्या झाल्या, नाही तर भाजी.